आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. सहकार भूषण एस के पाटील महाविद्यालय कुरुंदवाडमध्ये आर्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन संपन्न. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशनचे सहकार भूषण एस के पाटील महाविद्यालय कुरुंदवाडमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन संपन्न झाले. महाराष्ट्रामधील सर्वच घटकातील युवक रोजगारक्षम बनवत या दृष्टीने महाराष्ट्र शासनाने युवकांसाठी सुरू केलेली नवीन योजना आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन करण्यात आले. महाविद्यालयामध्ये कौशल्य प्रशिक्षण केंद्राची स्थापना करून युवक युवतींना प्रशिक्षण देऊन तांत्रिक कौशल्य व रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध करून देण्यासाठी महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर मानसिंग दबडे आणि शिरोळ I T I कॉलेजचे सहाय्यक प्राध्यापक अविनाश लोहार यांनी शिक्षणाबरोबर कौशल्याची जोड असणे किती महत्त्वाचे आहे याबद्दल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या प्रमुख स्थानी महाविद्यालयाचे संचालक श्री विजय पाटील भाऊ हे होते, तर कार्यक्रमाचे आयोजन व प्रास्ताविक राजीव कॉम्प्युटरचे संचालक श्री नितीश पंडित यांनी केले. कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी नागेश गायकवाड. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.